नमस्कार, आत्ता आपण आहोत खंबाटकी घाटात दत्त मंदिर कॉर्नरवरती. आपण पाहू शकताय डिझेल संपलेला गुजरातचा ट्रक या ठिकाणी बंद पडल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. या ठिकाणी दोन लेन सुरू होतात. दोन लेन सुरू होताना हा ट्रक बंद पडलेला आहे. सध्या याला डिझेल आणलेलं आहे डिझेल आणलेला आहे डिझेल टाकलेला आहे. त्याला चालू करण्याचा महामार्ग पोलीस या ठिकाणी प्रयत्न करत आहेत व पाठीमागे भरपूर सहकारी महामार्ग पोलिसाचे आहेत जे वाहतूक नियोजन करत आहेत. भरपूर गाड्यांना अतिघाई असते किंवा पुढे काय झालेले आहे किंवा काय नाही, आपल्याला फक्त लवकर जायचं आहे या हिशोबाने अपघाताचं प्रमाण देखील वाढतं. वाहनांना बऱ्याचशा बऱ्याचशा वाहनांना शिस्त हा विषय राहत नाही. बहुतेक करून आता ट्रक लाईन थांबवून कार लाईन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अलीकडे घ्या, अलीकडे. सर्वजण महामार्ग पोलीस व्हॅनमध्ये उतरून लवकर या ठिकाणी पोहोचून वाहतूक नियोजन करत आहेत. डिझेल टाकले, होईल चालू. डिझेल टाकले, इयर काढायचं चाललाय.
काय ना, त्याला अक्कल नाही.